आप्पासाहेब लंगोटे मित्र परिवाराकडून श्री सिद्धेश्वर कृषी पर्यटन केंद्र आणि रिसॉर्ट सोरेगाव येथे सर्व पत्रकार बंधूंनी अस्सल सोलापुरी हुरड्याचा आस्वाद घेतला. यावेळी अप्पासाहेब लंगोटे, नितीन करजोळे, अनिल शिराळकर, भगवान परळीकर, अक्षय बबलाद, राजू माशळकर, शिवानंद हतुरे, सचिन जोकारे, विजयकुमार उघडे, इक्बाल शेख, विजयकुमार झुंझा, विश्वनाथ होनकुरे, नाना प्रक्षाळे, लतीफ नदाफ, विश्वनाथ बिराजदार, युनुस अत्तार, अकबर शेख, हजरत शेख, सिद्धाराम नंदर्गी, विश्वनाथ बिराजदार, रियाज सय्यद, कलीम पटेल, विजयकुमार लोंढे, इक्बाल शेख, शिवय्या स्वामी, अशोक सोनकंटले, गिरमल्ला गुरव, बालाजी वाघे, उपेंद्र गायकवाड, महेश जाधव, रमाकांत साळुंके, सिद्धू पुजारी, नितीन कांबळे, अमोघ सिद्ध लांडगे, राजाभाऊ बेळेनवरू, रविकांत कानसे, मोहन थळंगे, अशफाक शेख, सोहेल जागीरदार, अफजल शेख, सुधीर ढोले, सूरज राजपूत, मनोज राठोड, इसुफ पिरजादे, बापूताज पाटील, साजिद मकानदार, सचिन कांबळे, फिरोज पटेल, नंदू कांबळे, कीर्तिपाल गायकवाड, निसार शेख, उत्तम वाघमारे, काशीनाथ भतगुणकी, सिद्धार्थ भडकुंबे, अंबादास गज्जम आदी पत्रकार बांधव या प्रसंगी उपस्थित होते. हुरडा पार्टी समाप्तीनंतर अप्पासाहेब लंगोटे मित्रपरिवार यांच्याकडून अस्सल सोलापुरी हुरड्याचे प्रमुख काशीनाथ भतगुणकी सर यांचे अभिनंदन केलं आहे. आयोजक अध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे मित्रपरिवार, तिसरी आख मानवाधिकार संघटना, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, पत्रकार कृती समिती अध्यक्ष.